नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. तर मी आज असा उपाय सांगणार आहे जे केल्याने तुमच्या घरात स्थिर लक्ष्मी, अखंड लक्ष्मी, सुख समृद्धी प्राप्त होणार आहे. उपाय केल्याने तुम्ही बघाल की तुमच्या पाकिटात पैसे नाही असा कधी दिवस येणार नाही किंवा तुम्हाला पैशाची चणचण भासणार नाही, कधी तुम्हाला पैशासंबंधी अडचण येणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व पूर्ण माहिती घेऊन हा उपाय करा, तर रिझल्ट 100% मिळणार. तर तुम्हाला कोणत्याही अमावस्या दिवशी एक छोटा मातीचं लोटकं घ्यायचं आहे किंवा आजकाल ते कुल्हडमध्ये चहा पितात तो कुल्हड घेतला तरी चालेल, तो सुद्धा मातीचाच असतो. तर तो मातीचा कुल्हड किंवा लोटकं तुम्हाला अमावस्या दिवशी आणायचा आहे. मग तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे व मग तुम्हाला 1 रुपये किंवा 5 रुपयाचे शिक्के घ्यायचे आहे. 1 रुपयाचा घेतला तर 1 रुपयाचे तुम्हाला 11 शिक्के घ्यायचे आहेत किंवा 5 रुपयाचा घेतला तर तुम्हाला 5 रुपयाचे 11 सिक्के घ्यायचे आहेत. व मग तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. मग तुम्हाला त्या लोटकीमध्ये थोडासा भीमसेनी कापूर व मग 11 सिक्के व मग त्यावर तुम्हाला पिवळी मोहरी थोडीशी घालायची आहे व त्याला आपल्या मंदिरात ठेवायचं आहे. तुम्ही देवपूजा करून धूप दीप करून घ्यायचं आहे. व्यवस्थित जी काय तुम्ही नित्यसेवा करता दररोजची ती करून घ्यायची आहे व मग त्याला तुम्ही उत्तर दिशेला ठेवायचं आहे. त्यावर कोणतंही झाकण न झाकता, त्याला कुठल्याही कपड्याने नाही झाकायचं आहे, कुठल्या झाकणाने झाकायचं नाही आहे, त्याला उघडंच ठेवायचं आहे व त्याला उत्तर दिशेला ठेवायचं आहे. व तुम्ही थोडीशी ही काळजी घ्यायची आहे की त्यावर पटकन कोणाची नजर जाऊ नये. तुम्ही कुठंतरी आडबाजूला असं ठेवायचं आहे जेणेकरून बाहेरच्यांची कोणाचीही पटकन त्यावर नजर गेली नाही पाहिजे. तर हा उपाय करताच तुम्हाला कशा प्रकारे चमत्कार व बदलाव दिसून येईल ते बघा आणि हा उपाय केल्याने तुम्हाला काय अनुभव आला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.